नमस्कार मित्रो, तुम्हाला जर तुमच्या गावाची यादी, घरकुलची यादीचं तुमचं बेनिफिट कधी मिळालं, कधी मिळालं हे बघण्यासाठी, तुमचे पैसे बघण्यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर इथे P M A Y G dot in या वेबसाईटवरती यायचे आहे. या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये पण देणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही इथं खाली इथे वेबसाईट ओपन केल्यानंतर तुम्ही इथे खाली यायचं आहे. वेबसाईटमध्ये खाली आल्यानंतर इथे बघा, इथे ऑप्शन दिलेले आहे F six F T O transaction summary, F F T O transaction summary या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस ओपन होईल, वेबसाईट ओपन होईल. तुम्हाला इथं सर्व कोरं दिसेल, व्हाईट दिसेल खालच्या साईडला. तुम्हाला वेबसाईटच्या बॅक करायचं नाही आहे. तुम्हाला साईडला इथे होमचं ऑप्शन दिलेलं आहे, या होमच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. होमच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथे एक पॉपअप येईल, पॉपअपला कट करून टाकायचं आहे. इथे खाली यायचं आहे. खाली बघा,
केवढी इच्छा होती व्हायची, पण ही संधी हुकली.
खाली आल्यानंतर ही वेबसाईट अशा प्रकारे ओपन होते. ओपन झाल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं
मॅडमची बाकी आहे.
इथे ऑप्शन दिले बघा, आवास सॉफ्ट. आवास सॉफ्ट या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. हे बघा, दोन नंबरचं जे ऑप्शन आहे आवास सॉफ्ट, आवास सॉफ्टच्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर
सोनोग्राफीला आतमध्ये येणार आहे.
तुमच्यासमोर असा एक ऑप्शन ओपन होईल. ऑप्शन ओपन झाल्यानंतर इथं डाटा एंट्रीच्या खाली म्हणजेच दोन नंबरचं जे ऑप्शन आहे रिपोर्ट, रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे पुढची स्टेज ओपन होईल. तुम्हाला इथे सगळ्यात खाली यायचं आहे. खाली ए बी सी डी जे ऑप्शन दिलेले आहे, सगळ्यात खाली यायचं आहे. इथे H H social audit report, हे बघा इथे ऑप्शन दिलेलं आहे social audit report. Social audit रिपोर्टवरती खाली दिलं आहे एक नंबरला बेनिफिशरी डिटेल फॉर व्हेरिफिकेशन, याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर हे बघा खाली इथं तुम्हाला विचारेल तुमचा जिल्हा, स्टेट म्हणजे राज्य कोणतं, तुमचं राज्य इथं निवडून घ्यायचं आहे. राज्य निवडल्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा निवडून घ्यायचा आहे. जे जिल्ह्याच्या नंतर तुम्हाला इथे परत सिलेक्ट करा या ऑप्शनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर खाली पुन्हा दोन ऑप्शन भरायचे, तुम्हाला इथे तुमचं गाव निवडायचं आहे. गाव निवडल्यानंतर परत तुम्हाला इथे खाली आल्यानंतर तुमचं इथे खाली तुमचं सन म्हणजे कधीचं तुम्हाला बघायचं आहे, दोन हजार चोवीस आणि पंचवीस आपल्याला बघायचं आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. सगळ्यात शेवटचं ऑप्शन आहे, ते क्लिक केल्यानंतर परत एक खाली विचारेल तुम्हाला, तुम्हाला कशाचं बघायचं आहे, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, I A S new construction, तुम बरेच सारे ऑप्शन आहेत. एक नंबरचं जे ऑप्शन आहे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता तुम्हाला एक ते प्रश्न विचारेल. प्रश्न विचारल्यानंतर तुम्हाला त्याचं उत्तर द्यायचं आहे. उत्तर म्हणजे बारा प्लस ऐंशी बरोबर ब्याण्णव, इथे नाईन टू टाकून घ्यायचं आहे ना ब्याण्णव.
बॅनर टाकल्यानंतर इथे खाली सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. हे बघा, इथे सबमिट ऑप्शन दिलं आहे, सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर इथे खाली येणार बघा, इथे विचारेल तुम्हाला, तुम्हाला एक्सेलमध्ये पी डी एफ पाहिजे का नुसते पी डी एफ पाहिजे. तुम्ही इथे बघू शकता एक्सेल आणि पी डी एफ. तुम्हाला एक्सेलमध्ये न डाउनलोड करता तुम्हाला इथे खाली पी डी एफवरती क्लिक करायचं आहे. Download P D F, download P D एफवरती click केल्यानंतर तुमची पी डी एफ डाउनलोड होऊन जाईल. झाल्यानंतर ती ओपन करायची आहे. ओपन केल्यानंतर
वाजलेत बघा किती. एवढं रातच्याला कुठं जातील ते सांगा बघू.
हे बघा, पी डी एफ डाउनलोड झाले.
ते सगळं नंतर बघता येईल आपल्याला. तुम्ही तुम्ही आत्ताच्या आत्ता जा बघू त्यांच्या मागं.
बघू शकता तुम्ही इथं पी डी एफ डाउनलोड करून ते आपल्याला आपलं नाव बघायचं आहे, तुम्हाला किती पैसे मिळाले, तुमचा अकाउंट नंबर, सर्व स सर्व माहिती इथे तुम्हाला दिसेल.
ते बघा.
हे बघा, इथे पूर्ण तुमचे नाव दिसेल, तुमचे गावातले पूर्ण ही लिस्ट ओपन होईल. तुम कोणाचं नाव आहे ते पण बघू शकता, <clears throat> तुमचं खातं पण बघू शकता, अकाउंट नंबर पण दिसेल, तुम्हाला किती पैसे मिळाले ते पण दिसेल. पंधरा हजार रुपये काही नाही मिळाले, काहीला ब्याऐंशी हजार रुपये मिळाले. एक लाख वीस हजार रुपयाचा पूर्ण हा प्लॅन आहे. तुम्हाला याच्याबद्दल किती हप्ते मिळाले, किती बाकी आहे, किती मिळणार, पंधरा हजार रुपये आतापर्यंत हे सर्वांना मिळालेले आहे. अशा प्रकारे तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून बघू शकता तुमचे पैसे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून आपला व्हिडिओ तुमच्या जवळ सर्वात अगोदर पोहोचेल आणि अशीच महत्त्वाची माहिती तुम्हाला मिळत राहील. चला भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.